नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सर्पदंश ही एक जागतिक सम समस्या असून जगामध्ये दरवर्षी जवळजवळ पन्नास ते चौपन्न लाख लोकांना सर्पदंश होतो. त्यापैकी सत्तावीस ते तीस लाखांना प्र लाख लोकांना प्रत्यक्ष विषबाधा होते. भारतामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा लाख लोकांना दर दरवर्षी सर्पदंश होतो आणि पन्नास ते साठ हजार लोक सर्पदंशामुळे मृत्युमुखी पडतात. जगामध्ये दरवर्षी चार ते पाच चार लाखांपेक्षा जास्त लोकांना सर्पदंशामुळे कायमचं अपंगत्व येतं, शारीरिक अपंगत्व येतं, म्हणजे त्यांचे हात किंवा पाय काढून टाकावे लागतात. अनेक लोकांच्या दोन्ही किडन्या निकामी होऊन त्यांना डायलिसिसची गरज लागते. अनेक लोकांना डिप्रेशन, फिट्स, पॅरालिसिस अशा गंभीर समस्या कायमस्वरूपी उद्भवू शकतात. त्यामुळं स सर्पदंश हा एक शेतीसंबंधी होणारा गंभीर अपघात आहे. सर्पदंश सर्वसाधारणपणे अतिशय गरीब शेतमजूर, शेतात काम करणारे मजूर किंवा आदिवासी लोक, लहान मुले आणि महिला यांना होतो. त्यातल्या त्यात गं गंभीर बाब म्हणजे सर्पदंश वीस ते चाळीस या वयोगटातील त तरुण शेतकऱ्यांना होतो आणि ते कुटुंबातील कर्ते करविते असतात. जर त्यांना दुर्दैवानं काही झालं तर त्या कुटुंबावर संपूर्ण आघात ओढवतो. तर अशी सेक सर्पदंश ही ज्या गंभीर समस्या आहे आणि ती अतिशय दुर्लक्षित होते. म्हणून जागतिक आरोग्य संघटनेने दोन हजार सतरापासून सर्पदंश या आजाराची नोंद अतिशय दुर्लक्षित आजार, अति दुर्लक्षित आजार म्हणजे मोस्ट निग्लेक्टेड ट्रॉपिकल डिसीज या गटात केलेली आहे आणि दोन हजार तीसपर्यंत सर्पदंशाच्या मृत्यूचं प्रमाण हे पन्नास टक्क्यांनी कमी करण्याचं ठरवलं आहे. आपल्या भारतामध्ये सुद्धा आता या गोष्टीची नोंद घेतलेली आहे आणि भारताने विविध Indian Council of Medical Research किंवा आरोग्य केंद्र शासनाचं आरोग्य खातं किंवा महाराष्ट्र शासनाचं आरोग्य खातं यांच्या माध्यमातून सर्पदंशाच्या मृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये चार प्रकारचे विषारी साप आढळून येतात. त्यात नाग, मण्यार, फुरसं आणि घोणस हे साप आहेत. याच्यात दोन सर्वसामान्यप्रमाणे दोन याच्यात वर्गीकरण केलं जातं. नाग आणि मण्यार हे मज्जासंस्थेवर दुष्परिणाम करतात म्हणून त्यांना न्यूरोटॉक्सिक सर्प असं म्हणतात आणि घोणस आणि फुरसं हे रक्ताभिसरण संस्थेवर म्हणजे रक्त गोठण्याच्या प्रक्रियेवर परिणाम करतात म्हणून त्यांना व्हॅस्क्युलोटॉक्सिक सर्पदंश असं म्हणतात. नाग चावल्यानंतर काही सेकंदापासून दोन ते अडीच तासापर्यंत रुग्णाचा मृत्यू होऊ शकतो. रुग्णाच्या डोळ्यापुढं अंधाऱ्या येणं, त्याच्या पापण्या उघडण्यास त्याला त्रास होणं, बोलण्यासाठी त्रास होणं, बोलणं तोत्र होणं, जीभ जड पडल्यामुळं थुंकी गिळण्यासाठी त्रास होतो आणि हळूहळू त्याच्या छातीचे श्वास घेण्याचे स्नायू पॅरालिसिस होतात आणि पूर्ण अंगातील ताकद जाते. रक्तदाब कमी होतो, हृदयविकाराचा झटका येतो, नाडीचे ठोके अनियमित होतात आणि रुग्णाचा तात्काळ मृत्यू देखील होऊ शकतो. शिवाय नाग चावलेल्या ठिकाणी खूप तीव्र स्वरूपाच्या वेदना होतात, सूज येते, तो भाग पूर्णपणे सडतो.
मण्यार मात्र न्यूरोटॉक्सिक असला तरी तो शक्यतो रात्रीच्या वेळी चावतो, बा पहाटे बारा रात्री बारा ते पहाटे पाचपर्यंत आणि रुग्णाला लक्षणं मात्र उशिरा येतात, सहा ते बारा तासापर्यंत लक्षणं येऊ शकतात. रुग्णाला सर्वप्रथम पोटात दुखतं, उलट्या होतात, मळमळ होते, घाम येतो आणि मग हळूहळू चार ते सहा तासानंतर रुग्णाला श्वास घ्यायला त्रास होतो आणि रुग्ण पूर्णपणे बेशुद्ध होतो किंवा मृत्यू होऊ शकतो. घोणस चावल्यानंतर चावलेल्या ठिकाणी खूप तीव्र वेदना होतात, सूज येते, फोड येतात आणि सूज चावलेल्या ठिकाणापासून तर दुसऱ्या अवयवापर्यंत म्हणजे मांडीपर्यंत किंवा संपूर्ण अंगावर सुद्धा सूज येऊ शकते. रक्त पातळ झाल्यामुळे रुग्णाच्या नाकातोंडातून रक्तस्राव होतो, रक्ताच्या उलट्या होतात, लघवीतनं संडास वाटे रक्त जातं, हृदयविकाराचा झटका येतो, नाडीचे ठोके अनियमित होतात आणि हळूहळू रुग्णाच्या लघवीचं प्रमाण कमी होऊन त्याच्या दोन्ही किडन्या निकामी होतात आणि त्याला डायलिसिसची गरज शक गरज लागू शकते. त्याच्या प्लेटलेट्स कमी झाल्यामुळे त्याला प्लेटलेट किंवा रक्त अतिरक्तस्राव झाल्यामुळे रक्ताचा पुरवठा सुद्धा करायला लागतो आणि जी दंशाचं ठिकाण आहे ते खूप नेक्रोसिस किंवा गँग्रीन होऊन पूर्णपणे तो भाग सडून जातो, त्याला शस्त्रक्रिया करायला लागते, कदा कदा कधी कधी त्वचारोपण सुद्धा करायला लागतं. तर ही सर्पदंश अतिशय गंभीर घटना आहे आणि जर वेळेत उपचार केले तर सर्पदंशाचे रुग्ण निश्चितपणे वाचू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे prevention is better than cure. सर्पदंशाच्या घटना जर शेतात काम करताना छोट्या छोट्या काळजी घेतली तर निश्चितपणे आपण टाळू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुग्णानं शेतात काम करताना गमबूट घातले पाहिजेत किंवा फळबागेत काम करायचं असेल तर डोक्यात हॅट किंवा कॅप घातली पाहिजे आणि रात्रीच्या वेळी जर शेतात काम करायचं असेल तर हातात काठी पाहिजे आणि बॅटरी टॉर्चचा वापर केला पाहिजे. सर सर धोपट मार्गाने चाललं पाहिजे. मण्यारचा दंश टाळण्यासाठी जमिनीवर झोपायचं सोडून कॉटचा वापर केला पाहिजे किंवा मच्छरदाणीचा वापर केला पाहिजे, म्हणजे मण्यारचा दंश पण टाळेल आणि डेंग्यू आणि मलेरिया पण होणार नाही. आता याचे साध्या साध्या गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुग्णाला मंदिराकडं मंदिरातनं किंवा मांत्रिकाकडं नेऊन त्याच्यातला जो अमूल्य वेळ आहे, सुरुवातीचा गोल्डन आवर आहे, तो त्या वायाला घालू नये. रुग्णाला त्वरित सर्पदंश झाल्यानंतर धीर देऊन त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये, शासकीय हॉस्पिटलमध्ये लवकरात लवकर नेलं पाहिजे. तिथं जाताना खात्री केली पाहिजे की तिथं डॉक्टर उपलब्ध आहेत की नाही किंवा सर्पदंशाची लस त्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे की नाही, या गोष्टींची खात्री केली पाहिजे. आणि एकदा जर सर्पदंश झाला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुग्णाला धीर दिला पाहिजे, त्याला स्थिर ठेवलं पाहिजे, चालू न देणं किंवा पळू न देणं हे केलं पाहिजे. आणि जो दंश झालेला भाग आहे तो त्याच्या हृदयाच्या लेवलच्या खाली ठेवला पाहिजे, त्या हात किंवा पाय त्याच्या हृदयाच्या लेवलच्या खाली ठेवला पाहिजे आणि लवकरात लवकर हॉस्पिटलला जात असताना सुद्धा काळजी घेतली पाहिजे. जर रुग्ण मोटरसायकलवरून येत असेल तर दोन व्यक्तींनी त्याला मधोमध व्यवस्थित धरलं पाहिजे, त्याचे पाय व्यवस्थित फूट स्टेपवर ठेवले पाहिजेत. त्यामुळं कधी कधी रुग्ण बेशुद्ध असतो, त्याचे पाय जमिनीवर जर लोंबले तर ते घासून जखमा होण्याची शक्यता असते.
जर ॲम्ब्युलन्समध्ये किंवा जीपमध्ये आपण रुग्ण नेत असू तर त्याला डाव्या कुशीवर व्यवस्थित झोपून नेलं पाहिजे. जर त्याला उतानं झोपून नेलं आणि त्याने कदाचित उलटी केली तर ती श्वास नलिकेत जाऊन रुग्ण गुदमरून मरण्याची शक्यता असते. तर ह्या अतिशय साध्या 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 गोष्टी आहेत, या जर केल्या तर निश्चितपणे रुग्ण वाचू शकतो. आणि कोणतीही अघोरी गोष्ट करू नये. रुग्णाला मांत्रिकाकडे मंदिरात नेऊ नये, चावलेल्या ठिकाणी ब्लेडने कापू नये, त्यामुळे धनुर्वात सुद्धा होण्याची शक्यता असते, किंवा दोरीने करकचून बांधू नये. कधी कधी लोक नायलॉनच्या दोरीनं किंवा सुतळीनं जोरात बांधतात आणि मग तो अवयव कायमचा निकाम होऊन अपंगत्व येण्याची सुद्धा शक्यता असते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, अनेक समज आणि गैरसमज आहेत, परंतु जर योग्य त्या गोष्टी केल्या तर सर्पदंशाच्या घटना आपण टाळू शकतो आणि वेळीच उपचार केले जर दुर्दैवाने सर्पदंश झाला तर किती गंभीर असला रुग्ण तर तो पण निश्चितपणे वाचू शकतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.